विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर महाडमध्ये शिवसैनिकांचा जल्लोष. राज्यामध्ये शिवसेना फुटून शिंदे व ठाकरे असे दोन गट तयार झाले. यामुळे खरी शिवसेना कोणाची हा प्रश्न सर्वसामान्यांना पडला होता. आज संपूर्ण देशाचे व राज्याचे या निकालाकडे लक्ष लागले होते. विधानसभा अध्यक्षांनी आज शिवसेना ही एकनाथ शिंदेंची व आमदार भरत गोगावले यांचाच व्हीप वैध आहे असा निकाल दिला. या निकालानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकाकडून मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. महाड तालुक्यातील शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात फटाके फोडून जल्लोष साजरा केला. संपूर्ण तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने महाड छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकत्रित जमा होऊन गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करीत जल्लोष आनंदात साजरा करत होते. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आमदार भरत शेठ गोगावले आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणाही देण्यात आल्या. तालुक्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेला गालबोट लागू नये याकरिता पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.